नमस्कार. बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र आता अधिकच तीव्र झाले असून याचाच थेट परिणाम महाराष्ट्रावर होत आहे. तर याच प्रभावामुळे आज राज्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी मध्यम पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर आज रात्रीला पूर्व विदर्भातील Nagpur, भंडारा, Gondia या जिल्ह्यामध्ये तसेच Ratnagiri, Sindhudurg आणि सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावरही मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आणि कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिकच्या घाटमाथ्यावर मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असून उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे तसेच मराठवाड्यातील हिंगोली आणि नांदेडच्या उत्तर भागात तुरळक भागात हलक्या पावसाच्या सरी कोसळतील. पुणे, सातारा, सांगलीकडच्या पूर्वेकडील भाग, बीड, लातूर आणि धाराशिव या पट्ट्यात तुरळक भागात हलक्या पावसाच्या सरी विखुरलेल्या स्वरूपात राहतील अशी शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.